नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानासंबंधात. जसं तुम्हाला माहीत आहे की हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान ठरवलेलं आहे गव्हर्नमेंटने आणि ते लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं. तर आता त्या संबंधितच ही माहिती आहे, त्या संबंधित माहिती दिलेली आपले कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी. आता हे अनुदान किती तारखेला खात्यामध्ये येणार आहे ते सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्या संबंधित एक जी आर सुद्धा निघालेला आहे, त्यामध्ये सर्व सविस्तर माहिती त्यांनी दिलीत. तर आपण थोडक्यात बघूया मित्रांनो, महत्त्वाचे मुद्दे नेमके काय त्यांनी सांगितलेत. बघा, कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य वाटप होणार, कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी हे सांगितले. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा I T व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट खात्यात वितरित करण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहे. सन तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या अडचणींबाबत आढावा बैठक कृषीमंत्री श्री मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली दूरस्थ प्रणालीद्वारे आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी श्री मुंडे बोलत होते. कृषी विभागाच्या सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, कृषी संचालक विजयकुमार आवटे, माहिती व तंत्रज्ञान विभागाचे अधिकारी आणि कृषी विभागाचे संबंधित अधिकारी दूरस्थ प्रणालीद्वारे उपस्थित होते. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की दहा तारखेपासून हे पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे असं त्यांनी सांगितले. पुढे बघा ते काय म्हणाले. यावेळी श्री मुंडे म्हणाले की सन तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. खरीप हंगामात दोन हजार तेवीसच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती तीस ऑगस्ट चोवीस रोजी शासनाने जाहीर केली आहे. मित्रांनो, सर्व गोष्टी झालेल्या आहेत. महा आय टीने सुद्धा यावरती सर्व प्रोसेस केलेली आहे. फक्त आता पैसे यायचे बाकी आहेत, जे की तांत्रिक गोष्टी संपल्यानंतर दहा तारखेनंतर आपल्याला आपल्या खात्यामध्ये येणार, म्हणजे दहा तारखेपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहे. श्री धनंजय मुंडे साहेब यांनी दोन हजार तेवीस सालच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात यासाठी निधीची तरतूद करण्यात आली असून आता येत्या दहा तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट निधी वर्ग करण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, यासोबतच आता हे तर धनंजय मुंडे साहेबांनी सांगितले दहा तारखेपासून पैसे येणार आहेत, यासाठी निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. त्या संबंधित मित्रांनो तुम्ही हा जी आर बघू शकता. चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये हा जो निधी आहे हा मंजूर झालेला आहे. आजच्याच तारखेचा हा जी आर आहे, तीन तारखेचा. या जी आरमध्ये सांगितल्याप्रमाणे दोन हजार पाचशे सोळा कोटी निधी जो आहे चोवीस पंचवीसमध्ये वितरित करण्यात येत आहे. उर्वरित निधी पण लवकरात लवकर वितरित करण्यात येणार आहे, म्हणजे सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आता पैसे मिळणार आहे. या जी आरची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल मित्रांनो. तुम्हाला जर सविस्तर जी आर वाचायचा असेल तर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून पूर्ण जी आर हा वाचू शकता. ठीक आहे, जसं की धनंजय मुंडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे दहा तारखेला पैसे येणार आहे आणि तशी मंजुरीसुद्धा आलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.